Shivshahi Marathi news, बातमी आपल्या हक्काची.
त्या गावामध्ये आमदार साहेबांना बरेच अ, कामं केलेले आहेत. त्यामध्ये आता गावात पूर्ण काँक्रीट रस्ते झालेले आहेत.
हम्म.
ही आपली कयाधू नदी वाहते, ही जवळपास आता दोन गेटचे बंधारे झाले, एक वर सिमेंट बंधारा आहे, तर चार किलोमीटर पाणी थांबतं, ते पूर्ण शेतीला पाणी भेटतं.
हो. हम्म. काल परवा आपल्या गावामध्ये स- आमदार साहेबांनी भूमिपूजन केलेले, कोण्या कोण्या कामाचं भूमिपूजन केलेले?
आता हे सिमेंट रस्ता एक झाला आहे, वीस लाखाचा आहे, मोठा आहे सिमेंट रस्ता दिलेला आहे. एक पोटवाड्याला आपलं समाज मंदिर दिलेलं आहे चांगलं उत्कृष्ट नंबर एकचं, स्मशानभूमी दिलेली आहे.
हम्म.
तिथून निघलं तर काल पन्नास लाखाचा सभामंडप दिला लग्नकार्य करण्यासाठी.
आमच्या गावासाठी त्यांनी अ, साखरा ते जयपूर ग- रोड दिला आहे, पानकनेर गाव आणि अ, झिरोपाटी म्हणजे वेलतुरा ते अ, हा बी कहाकरपर्यंत रोड दिलेला आहे चांगला. आणि दुसरे म्हणजे मातंग समाजासाठी वीस लाखाचं अम, शोभामंडप दिलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट पुन्हा म्हणजे की त्यांनी आम्हाला पुन्हा अजून अ, बरेच कामं विकास देतो म्हणून असे आश्वासन दिलेले आहे.
बर. येणाऱ्या अ, विधानसभेला आमदार तानाजीराव मुटकुळे यांना काही फायदा पडेल का? आपल्या गावाचा काय विकास झाला पाहिजे, काय व्हायला पाहिजे, या संदर्भात काय सांगता?
आमदार साहेब हे आमच्या गावासाठी बरेच कामं दिलेली आहेत ते आणि बरेच कामं ती देणार आणि आम्हाला आमदार तानाजी मुटकुळे हेच हवे आहेत.
हम्म.
जवळपास फक्त एकच आश्वासन बाकी आहे, ते म्हणजे बँक. बँक जवळपास तीस ते पस्तीस खेडे आट्याचे साखरा बाजारपेठ मोठे आहे, रविवारी बाजार असतो आणि इथे जवळपास चाळीस किलोमीटर बँकेसाठी जावं लागतं शेनगाव. इथ तर ते एक मुद्दा राहिला, महत्त्वाचा मुद्दा आहे ते. ग्रामीण भागात शैक्षणिक काही स सर्वच बँकेवरच अवलंबून आहे सगळ्या गोष्टी, शेतकऱ्याच्या, विद्यार्थीच्या. आता हे सरकारनं लाडली बहीण योजना काढलेली आहे, त्यासाठी हे अतिमहत्त्वाची म्हणजे बँक आहे. बँकमुळं इथं व्यवहार जवळपास थोडी कमतरता तीच आहे.
बँकेचा असू शकतो. साखरा गावामध्ये बरेचसे विकास कामं केलेली आहेत, जसं जैन मंदिरचा सभामंडप, त्याच्यानंतर मारुतीचा सभामंडप आणि जैन मंदिरपासून तर आयतवारपरीपर्यंतचा जो रोड आहे तो पण त्यांनी दिलेला आहे. त्याचं काम आता चालू करणार आहे ते. त्याच्यानंतर जयपूर ते Sakhara M S C B जोडणार आहेत आणि गाव आमचं साखरा गाव हे दत्तक घेऊ असं पण त्यांनी सांगितलेलं आहे आम्हाला.
मागच्या पा पाच वर्षामध्ये कोणकोणता विकास झालेला आहे?
मागच्या पाच वर्षामध्ये गावातले बरेचसे रोड झालेले आहेत. आता ते रोड झालेले आहेत, पण त्याच्यानंतर एक जे पाईपलाईन सडक योजनेमुळे याच्यामुळं पांदन रस्ता वगैरे झालेला आहे.
प्रधानमंत्री सडक योजना, पाण्याचा रस्ता.